संस्कार क्रांती पीठ फाऊंडेशन साठी लेख स्पर्धेचे आयोजन. संस्कार क्रांती पीठ संस्थेमार्फत लेख स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून सदर स्पर्धा तीन गटात घेण्यात येणार आहे. ते क्रम पुढीलप्रमाणे. बालगट इयत्ता पहिली ते चौथी साठी सर्व अटी शेवटी देत आहे. या गटास विषय आहे उज्ज्वल जीवनाची वाटचाल करू संस्काराची पेहचान. या विषयावर लेख लिहून पाठवावे. स्पर्धा सर्वांना खुली आहे. मात्र लेखकाने गट व विद्यार्थ्यांची वय व क्षमताप्रमाणे आपले लेख पाठवावे. किशोर गट इयत्ता पाचवी ते इयत्ता आठवी वर्गातील विद्यार्थ्यांना संस्कारित करण्यासाठी संस्काराने भावी आयुष्याची सुकर वाटचाल या विषयावर लेख पाठवावे. कौमार्य व पौगंडावस्था इयत्ता नववी ते इयत्ता बारावी मुले या गटासाठी जरा विचारपूर्वक लिखाण लिहावे. ही मुले उच्छृंखल असतात. काय करावं व काय नाही हे समजत नाही. भावनेच्या आहारी जाऊन काहीही नको ते करतात. त्यांना संस्कारित करण्यासाठी शिक्षणाला संस्काराची जोड हवी या विषयावर लेख हवे. नियम एक, कोणत्याही वयातील स्त्री पुरुष लेख देऊ शकतात. दोन, लेख चांगले एका कोऱ्या पेजवर व सुवाच्य असावेत. व्हॉट्सअपवर लेख पाठवताना स्पेलिंग मिस्टेक टाळावी. तीन, लेख पाठविण्याची मुदत लेखकांनी केलेल्या विनंती अन्वये वाढविली असून आपले लेख आता पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वेळेत व्हॉट्सअपवर अथवा पोस्टाने पाठवावेत. ही शेवटी मुदतवाढ असून पुन्हा मुदत वाढवून मिळणार नाही याची नोंद असावी. चार, सर्व गटांना सारखेच नियम व सारखीच पारितोषिके, अर्थात प्रथम क्रमांकाचे मोठे, द्वितीयसाठी मध्यम, तृतीय क्रमांकासाठी लहान अशी बक्षिसे व रक्कम राहील. परीक्षकाचा निर्णय अंतिम राहील. निवडक विजेत्यांना प्रशस्तीपत्रक गटातील पहिल्या तीन क्रमांकांना मिळतील. पाच, आपले लेख खालील पत्त्यावर दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस अथवा तत्पूर्वी पाठवावे. सहा, लेखावर गटांसाठी असलेला विषय नमूद करावा. सदर के लेख पुढील व्हॉट्सअप क्रमांकावर पाठवावी. मोबाईल नंबर नऊ आठ सहा शून्य तीन सहा पाच सहा सात सात. पोस्टाने लेख पाठवण्यासाठी पत्ता माजी प्राचार्य विजय थोरात सर, पोकार कॉलनी, मेरी, नाशिक चार दोन दोन शून्य शून्य चार.
आत्ताच संतोष भावसार म्हणजेच ए एम पी चॅनलला सबस्क्राईब करा.